गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे दोन इसमांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चेन अंगठी मोबाईल घड्याळ रोख रक्कम बळजबरी काढून घेणाऱ्या इसमांना अटक करून त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर नाशिक येथे इसम नामे चंद्रकांत कोठाबदे वर्ष सत्तावीस राहणार फ्लॅट नंबर एक सररू अपार्टमेंट साधू वासवानी रोड कुलकर्णी कॉलनी शरणपूर रोड नाशिक व त्यांचा मित्र वैभव असे त्यांची टियागो गाडी रस्त्याच्या कडेला थांबवून लघुशंका करत असताना तीन मोटरसायकलवर बसून आलेल्या सहा इसमांनी चंद्रकांत कोठा अत्यावद यांना मारहाण करून त्यांच्या टियागो गाडीवर दगड टाकून दहशत माजून फिर्यादीचा मोबाईल फोन अंगठी गळ्यातील सोन्याची चैन तसेच रोख रक्कम काढून व दोघांना मारहाण करून पळून गेले होते सदरबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर गुन्ह्यात फिरेदी यांचा चोरीस गेलेला मोबाईल फोनमधून आरोपिताने फोनपे ॲपद्वारे व्यवहार करण्याचा प्रयत्न केला होता परंतु तो सफल झाला नाही सदर व्यवहाराबाबत तांत्रिक माहिती घेत आरोपींचा मोबाईल नंबर मिळून तो यश वसंत रणधीर राहणार कामटवाडे शिवार नाशिक याच्या नावावर असल्याचं निष्पन्न झालंय अर्बिताचा अंबड पोलीस स्टेशन हद्दी शोध घेतला असता त्यास त्यांना पोलीस आंवी चाहू लागल्याने तो त्याच्या साथीदारांसह सदर तिकडाहून पळून उल्हासनगर व तेथून मालेगाव येथे गेल्याची गुप्त बातमी पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना मिळाली मिळालेल्या बातमीप्रमाणे वरिष्ठांच्या आदेशाणवे गुन्हे शोध पथकाने कलेक्टर पट्टा मालेगाव अरुपितांचा शोध घेतला असता भूषण त्र्यंबक गोलाईत वर्ष एकोणावीस कृष्णा संतोष दळवी वर्ष वीस दोघेही राहणार सिडको नाशिक असे मिळून आले मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे चार आरोपी पंचवटी तपोवन परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली सदर चार आरोपितांना ताब्यात घेतलाय सदर गुण्यात निष्पन्न झाले आरोपितांची नावे भूषण त्र्यंबक गोलाईत वर्षे एकोणावीस राहणार खांडकर नगर माऊली लॉन्स पवन नगर सिडको कृष्णा संतोष दळवी वर्ष वीस राहणार कोकण भवन कामटवाडे सिडको नाशिक निलेश सुनील राहणार वॉचमॅन रूम मध्ये पवन नगर सिडको नाशिक आदिल आसीफे खाटिक वर्ष वीस राहणार तोरणा नगर उदर कॉलनी गणपती मंदिराजवळ पवन नगर सिडको यश उर्फ सोनू वसंत रणधीर व्यावर्षे एकोणावीस राहणार कामटवाडा नाशिक चंदू गोपाळ आवळे व्या एकोणावीस राहणार वनश्री कॉलनी डीजीपी नगर दोन नाशिक असे असून सदर गुन्ह्यात वापरलेल्या दुचा तीन दुचाकीसह चार लाख दहा हजारांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी हस्तगत केलाय पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीच्या डोंगर सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे वय सत्तावीस वर्ष राहणार कुलकर्णी गार्डन समोर शरणपूर रोड नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इस्मांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन अंगठी त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वय दाखल झालेला आहे त्यामध्ये नंतर गुन्हा तीनशे पंच्याण्णवनुसार कलमवाढ करण्यात आली गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस आय मोतीलाल पाटील आणि आमच्या दोन्ही डेप्टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या फ्लू वरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीचे जबरीने चोरून जी चेन आहे ती चेन अंगठी त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष पवन नगर सिडको आदिल आसिफ फाटिक वय वीस वर्ष पवन नगर सिडको यशवंत शुर, यश उर्फ सोनू वसंत रणवीर कामटवाडा नाशिक चंदू गोपाळ आवळे डीजीपी नगर नाशिक तसंच यामध्ये आणखी दोन आरोपी आहेत यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे लोक राजकारणासाठी प्रतिनिधी एस के पटेल नाशिक